मारुती WagonR 2010, 1,90,000. Hyundai Getz 2009, 1,60,000, 1,60,000 Hyundai Getz.
1,60,000.
2005 Maruti 800, 85,000 रुपये. SRV sport 1,40,000, 2007 model. जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्याचं स्वागत आहे FaTFaTi बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण कार बीज या शोरूमवरती आलेलो आहे. कार बीज या शोरूमवरती खूप मोठा असा गाड्याचा यांचा स्टॉक आहे, बजेट गाड्या आहे, खूप छान अशा कंडिशनमध्ये गाड्या आहे. तुम्हाला हवी ती गाडी ह्या स्टॉकमध्ये अवेलेबल राहील किंवा जी गाडी अवेलेबल नाही ती गाडीसुद्धा हे अवेलेबल करून देतील. तर तुम्ही बघू शकता, खूप मोठा असा गाड्याचा स्टॉक आहे. रेनॉल्ट आहे, डस्टर, त्याच्यानंतर XUV 500 आहे. ह्या साईडने जर नजर मारली मित्रांनो तर हॅचबॅकमध्ये गाड्या आहे बघा. ह्या टोटल हॅचबॅक बलेनो वगैरे, सँट्रो, i10, Volkswagen Vento वगैरे ह्या गाड्या अवेलेबल आहे. त्याच्यानंतर तुम्ही ब्ल्यू कलरचे मॉडेल वगैरे माहीत नाही मला, फॉर्च्युनरसुद्धा या स्टॉकमध्ये अवेलेबल आहे. मित्रांनो, बरेच जण असे आपले फॉलोअर सबस्क्रायबर आहे की त्यांना लोनवरती गाडी खरेदी करायची, तर कार बीज ह्या शोरूमवरती तुम्ही कमीत कमी डाऊन पेमेंट देऊन गाडी खरेदी करू शकतात. तुम्हाला एक हिंट देतो, जास्त काही सांगत नाही. प्रत्येक गाडी मॉडेलचं वेगवेगळं डाऊन पेमेंट राहतं मित्रांनो. बऱ्याच जणांना वाटतं की 60-70 हजार रुपयात आपल्याला गाडी लोनवरती मिळून जाईल, बट तसं नाही. जर तुम्ही सिडॅनमध्ये लक्झरी सेगमेंटमधली कुठली गाडी खरेदी करत असाल तर त्याच्यासाठी जे डाऊन पेमेंट आहे ते जास्त राहतं. जिथं आपण 1.5 लाख रुपये डाऊन पेमेंट करतो त्या स्पॉटला तुम्हाला 2 ते 2.5 लाख रुपये डाऊन पेमेंट करावं लागतं. आता ही फॉर्च्युनर आहे, सपोज ही फॉर्च्युनर तुम्हाला लोनवरती खरेदी करायची आहे, तुम्हाला कमीत कमी 3 लाख ते 5 लाख रुपये डाऊन पेमेंट येऊ शकतं. तसंच जर तुम्ही अर्टिगा वगैरे घेताय किंवा दुसरी गाडी घेताय त्या गाडीसाठी तुम्हाला 1.5 ते 2 लाख रुपये डाऊन पेमेंट येणार आहे. तर हे धरून चालायचं खालीवरती, 19-20 म्हणलं जातं याला. आणि जे काही लोनची प्रोसेस वगैरे राहते ते सगळं सगळं तुमच्यावर डिपेंड आहे. तुमचं सिबिल स्कोर्स वगैरे कसा आहे, तुमचं रेकॉर्ड वगैरे कसं आहे, त्या हिशोबाने लोन होत असतं. बऱ्याच ठिकाणी बोलतात की लोन होणार नाही, असं होणार नाही, तसं होणार नाही, बट तुमचं सिबिल वगैरे सगळं काही व्यवस्थित आहे तर लोन 100% होतं, म्हणजे 100% लोन होतं, पण तुम्हाला डाऊन पेमेंट करावा लागतो. तर मित्रांनो, इथला जो काही स्टॉक आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचू, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल ज्या काही गाड्या मी तुम्हाला दाखवतोय त्याची कंडिशन वगैरे कशी आहे, किती डाऊन पेमेंट केल्यानंतर तुम्हाला ह्या गाड्या अवेलेबल राहणार आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला करूया सुरुवात. जे कोणी फर्स्ट टाइम आपले व्हिडिओ पाहत आहे प्लीज आपलं पेज, चॅनल सबस्क्राईब आणि फॉलो करून घ्या, जेणेकरून ज्यावेळेस मी लाईव्ह येईल किंवा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात.
तर मित्रांनो, कार बीचचा जो काही स्टॉक आहे तो बघू शकता तुम्ही. या साईडला हॅशबॅकमध्ये गाड्या लावलेल्या आहे. इकडे काही सिडॅन आहे, SUVमध्ये गाड्या आहे, XUV 500 सुद्धा आहे, लो बजेट गाड्या आहे. खूप मोठा गाड्याचा स्टॉक आहे मित्रांनो. तर आपण जे काही सुरुवात करतोय गाडीची ती रेनॉल्टची कोणती गाडी?
Renault Duster,
Renault duster आहे, तिच्यापासून करतोय. भैया कलर कोणता या?
मेहंदी कलर.
मेहंदी कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. लाईट टायर वगैरे बिलकुल नवीन, कंपनी फिटेड अलॉय, MH 46 मध्ये गाडी आहे रेनॉल्ट डस्टर. आता आतमधनं बघू, छान अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. डॅशबोर्ड वगैरे तुम्ही बघू शकता, सीट कंडिशन सुद्धा. एअरबॅग आहे की?
हाँ, टॉप
टॉप एंड मॉडेल आहे मित्रांनो. गाडी मॉडेल जे आहे टॉप एंड मॉडेल आहे, तुम्ही बघू शकता. MH 46 मध्ये गाडी आहे, जबरदस्त अशा कंडिशनमध्ये गाडी आहे.
2017.
2017 मॉडेल मधली गाडी मित्रांनो. गाडी छान कंडिशनमध्ये. बोला,
डस्टर 2017 का top end model, second owner, insurance ख़त्म, गाड़ी एकदम शोरूम कंडीशन में है. गाड़ी की ऑफर 7.5 लाख रुपए.
कमी वगैरे होऊन जाईल.
बैठक में थोड़ा बहुत कम हो जाएगा.
तर मित्रांनो, आपल्यासोबत कार बीचचे मॅनेजर आहे, त्यांनी ह्या गाडीची डिटेल दिली आहे. आता ह्या पुढच्या गाड्याचे सुद्धा ते डिटेलच देतील आपल्याला. आपण डिटेल्स वगैरे जे आहे ते व्यवस्थित वाचा, ऐका, वाचा, बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल गाड्याची माहिती. तर मित्रांनो, नेक्स्ट गाडी आहे निसानची डस्टर सारखीच गाडी आहे. निसानची कोणती गाडी?
Nissan terrano.
Nissan terrano आहे, MH 31 मध्ये. मित्रांनो, गाडीची टायर कंडिशन बिलकुल नवीन आहे, अलॉय आहे, ब्लॅक कलर मध्ये गाडी आहे टेरेनो. आतमधनं सुद्धा गाडी झकास अशा कंडिशन मध्ये, शोरूम कंडिशन म्हटलं तरी चालेल अशा कंडिशन मध्ये ही गाडी आहे. आता डिटेल्स वरती येऊ.
निसान terrano मॉडल 2017 का, फर्स्ट ऑनर, गाड़ी शोरूम कंडीशन में है। गाड़ी की ऑफर 7.5 लाख रुपए ऑफर है, बैठक में कम हो जाएगा।
तर मित्रांनो, बैठकीमध्ये कमी केल्या जाईल. terrano नंतर आपण नेक्स्ट गाडीवरती येतोय, मारुती सुझुकी सियाज,
2017 का।
2017, ZDI model, projector headlamp वगैरे, टायर कंडिशन नवीन. मित्रांनो, तुम्ही गाडीचे फोटो वगैरे मागून घेऊ शकता. तुम्हाला जर व्हिडिओमध्ये गाडी समजली नाही किंवा कळालं नाही काही, तर फोटो डिटेल तुम्ही मागून घेऊ शकता. तर गाडीचं इंटेरियर वगैरे तुम्ही बघून घ्या, मस्त असं इंटेरियर आहे. किंमत पण मस्त राहणार आहे. जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. काय डिटेल आहे भाऊ?
मारुति सियाज मॉडल 2017 का, फर्स्ट ऑनर, 24 नंबर, ZDI model, गाड़ी की ऑफर 7,75,000, बैठक में कम हो जाएगा।
तर गाडीची डिटेल माहिती आपल्याला मिळाली आहे. ह्या गाडीसाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क वगैरे करू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे वेर्ना. व्हाईट कलरमध्ये वेर्ना आहे मित्रांनो. प्रोजेक्टर हेडलॅम्प वगैरे गाडीला, फॉग लॅम्प आहे, टायर कंडिशन नवीन आहे. MH 20 local Aurangabad पासिंगमध्ये गाडी आहे. चारही टायरमध्ये कंपनी फिटेड अलॉय आहे. गाडी एकदम क्लीन, नीट, स्क्रॅचलेस गाडी आहे. कुठेही डेंट वगैरे नाही आहे गाडीवरती. आतमधनं गाडीचं इंटेरियर बघू शकतात. Music system, AC, air bag, seat condition छान अशा कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. डिटेलसाठी, फोटोसाठी तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. तर आता माहितीवरती येऊ.
Hyundai Verna model 2016 का, second owner, white colour, MH 20 local passing, गाड़ी की ऑफर 6,80,000, बैठक में कम हो जाएगा।
तर भाऊनी सांगितलं, बैठकीमध्ये कमी होऊन जाईल. तुम्हाला जर लोनवरती घ्यायची तर लोनसुद्धा अवेलेबल करून दिल्या जाईल. नेक्स्ट गाडीवरती येतोय. तर नेक्स्ट आहे सियाज व्हाईट कलरमध्ये. तर व्हाईट कलरमध्ये MH 14मध्ये गाडी आहे मित्रांनो. Projector headlamp, fog lamp, alloy company fitted, black rim, tyre condition new. Ciaz VDI plus हे मॉडल आहे.
हे बॉडी किटवर थोडंसं हे झालेलं आहे, ओपन आहे. तर मित्रांनो, आतमधनं सियाजची कंडिशन छान अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. एअरबॅग आहे गेला, airbag, music system, AC, seat condition सगळं काही वर्किंग आहे. तुम्ही इंटेरियर एक्सटेरियरचे फोटो वगैरे मागून घेऊ शकतात. आता डिटेल्सवरती येऊ. काय सांगता भाऊ?
मारुति सियाज मॉडल 2015 का, MH 14, Pimpri Chinchwad. गाड़ी फर्स्ट ऑनर में है, चॉइस नंबर में गाड़ी है, गाड़ी फर्स्ट ऑनर। गाड़ी की ऑफर 5.25 लाख रुपए, बैठक में थोड़ा कम हो जाएगा।
तर मित्रांनो, भाऊनी छानशी अशी माहिती दिलेली आहे. MH 14मध्ये गाडी आहे, छान कंडिशनमध्ये गाडी आहे. दोन दोन सियाज तुम्हाला या स्टॉकमध्ये अवेलेबल राहणार आहे. त्याच्यानंतर फॉक्सवेगन विंटो सिल्वर कलरमध्ये विंटो आहे. MH 21 Jalna पासिंगमध्ये गाडी आहे. टायर कंडिशन नवीन आहे. टायरमध्ये अलॉय वगैरे नाही आहे, रिम दिलेला आहे कंपनीच्या. फॉक्सवेगन विंटो TDI मस्त अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. टायर नवीन मिळणार आहे. गाडीवर कुठेही डेंट वगैरे दिसत नाहीये. मित्रांनो, गाडी एक नंबर अशा कंडिशनमध्ये आतमधनं तुम्ही ज्यावेळेस याल, बघाल, टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्याल तेव्हा तुम्हाला कळेल. व्हिडिओमध्ये जास्त काही समजत नसतं किंवा ज्याचा कोणाचा नेटवर्क इश्यू असतो त्याला छान क्वालिटीमध्ये, ज्या क्वालिटीमध्ये आपण शूट करतो 4Kमध्ये, त्या क्वालिटीमध्ये व्हिडिओ दिसत नाही. तर त्याच्यामुळं त्यांना बऱ्याच जणाला कळत नाही की गाडीची कंडिशन वगैरे काय आहे. त्यासाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करून गाडीचे फोटो वगैरे मागून घेऊ शकता. तर भाऊ, काय सांगता गाडीबद्दल?
फॉक्सवैगन विंटो मॉडल 2011 का, ट्रेड लाइन, गाड़ी गुड कंडीशन में है, MH 21 local passing में है। गाड़ी की ऑफर 2,90,000, बैठक में कम हो जाएगा।
2,90,000 ऑफर दिलेला आहे, बैठकीमध्ये कमी केल्या जाईल. बाकी पूर्ण काही डिटेल्स आहे त्यासाठी तुम्ही संपर्क करू शकता. भाऊ, वेर्ना 2000 कधीची आहे?
2010।
2010 ओल्ड वर्ना आहे, 10 मॉडेलची, MH 12मध्ये गाडी आहे. अलॉय वगैरे दिलेलं आहे, टायर कंडिशन नवीन आहे. इथं जेवढ्या काही गाड्या लावलेल्या आहेत मित्रांनो, टायर वगैरे नवीन आहे, पॅन्ट वगैरे वाळू घातलेलं आहे. <laughs> तर मित्रांनो, गाडी वेर्ना आहे, ओल्ड मॉडेल, म्हणजे ओल्ड म्हणजे जास्त बी ओल्ड नाही आहे.
10चं मॉडेल आहे. ज्याला कुणाला व्हर्नाचं फील घ्यायचं आहे त्याच्यासाठी छान अशी गाडी आहे. आतमधनं बी झकास कंडिशन मित्रांनो, असं नाही आहे की गाडी 2010ची म्हटल्यानंतर डल असेल का काय, गाडी मस्त आहे. तुम्ही स्वतः येऊन बघा, गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या. जबरदस्त अशा कंडिशनमध्ये गाडी आहे, आतून बाहेरून टायर वगैरे नवीन मिळणार आहे. भाऊ, काय सांगता गाडीबद्दल?
Hyundai Verna model 2010 का, डीजल CRDI engine, गाड़ी फर्स्ट ऑनर में है। पांचों टायर मैकविल, पांचों टायर नवीन टाकलेले आहे। फर्स्ट ऑनर में गाड़ी, MH 12 Poona passing, गाड़ी टोटल ओरिजिनल है। गाड़ी की ऑफर 2,35,000 रुपये।
2,35,000 रुपये वेर्नाची ऑफर आहे, 2010. आणि फॉक्सवॅगन कधीची आहे?
2011।
2011. तिचं काय ऑफर आहे?
290।
290. तर मित्रांनो, तुम्ही ह्या दोन गाड्यासाठी विचार करू शकता. जर 2010 आणि 11, मला वाटतं तुम्ही जर डील केली तर विंटोमध्ये करेल, तुम्हाला परवडेल. नेक्स्ट गाडी आहे, ही कोणती आहे?
Honda Mobilio.
Mobilio. तर होंडाची मोबिलिओ आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. काय डिटेल राहणार आहे भाऊची?
होंडा मोबिलियो 2015 का, V top end model, diesel है, 7 सीटर में गाड़ी है, MH 05, third owner गाड़ी है। गाड़ी की टायर गुड कंडीशन में है, 7 सीटर है। माइलेज मिलेगा आपको 24-25 का, AC में माइलेज मिलेगा इसका। इसकी ऑफर 4,75,000।
बंद आहे गाडी? 4,75,000 का? 4,75,000 ऑफर आहे. 7 सीटर गाडी की? 7 सीटर गाडी मित्रांनो. अर्टिगा वगैरे जर याला कोणाला फील पाहिजे असेल तर ते हे गाडी घेऊ शकतात. अर्टिगा जे आहे मिळणं शक्य नाही आहे, त्याच्यामुळं म्हणजे इथं तुम्हाला अवेलेबल नाही राहणार. ज्याच्याकडे आहे त्यांच्या रेट जे आहे खूप हाय रेट आहे. नेक्स्ट गाडी आपण जे पाहणार आहोत त्या गाड्या आहे हॅचबॅकमध्ये. तर ह्या हॅचबॅकमध्ये बॉलेनो आहे, सेंट्रो आहे, i10 आहे, रेनॉल्ट क्यूड वगैरे मिळणार आहे. त्याच्यानंतर टाटाच्या टियागो, टाटाच्या दोन दोन टियागो आहे मित्रांनो. फॉक्सवॅगन पोलोसुद्धा आहे. तर एक एक करून तुम्हाला गाड्या दाखवतो आणि डिटेल्सवरती येतो.